नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आता फायनल स्टेजमध्ये ही नगरसाठी जाणारी जी गाडी आहे ती आलेली आहे आणि ह्या गाडीमध्ये आता राहुरी, पाथर्डी, सातारा, उमरज, तळबीड, कराड ह्या अशी विविध जवळजवळ 5 ते 6 शेतकऱ्यांचा माल आपण लोडिंग केलेला आहे आणि शेअरिंगमध्ये गाडी निघालेली आहे. आता हा लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की हा आपण Maleshian green dwarf जो आहे बुटका ठेंगणा नारळ 2 in 1 नारळ, तर त्याचं लोडिंग आपण बघणार आहोत. तर आता हे असं लोडिंग केलेलं आहे. आता हे लोडिंग म्हटलं तर राहुरी हे आता जुने कस्टमर आहेत आपले. ग्रुप शेतीमध्ये यांनी नारळ, आंबा आणि लिंबू लागवड केली होती. तर त्यासाठी आता जे मरझड झालेले आहे, मोडतोड या झाडं जी झालेली आहेत त्यासाठी गॅप फिलिंगसाठी त्यांनी आज आपल्याला ही ऑर्डर दिलेली आहे आणि त्यांचं आता आपण हे आज लोडिंग घेतलेलं आहे. मित्रांनो, आज सकाळी बुकिंग आलेलं आहे, त्यानंतर लगेच दुपारी तर गाडी भरायला घेतलेली आहे. उद्या ह्या वेळेपर्यंत म्हटलं तरी रोपं त्यांना मिळून जात असतात. असं फास्ट सर्व्हिस, खात्रीशीर रोपं, शासन मान्यता नर्सरी, अनुदानला बिल आणि आपल्याला सर्व प्रकारचं कन्सल्टिंग फ्री ऑफ कॉस्ट ते पण हे सर्व आपल्या नर्सरीकडून मिळत असते. त्यासाठी तुम्ही एक वेळ आपल्या नर्सरीला व्हिजिट द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करा, रोपं घरपोच मिळवा आणि कोणत्या प्रकारचं तुम्हाला सल्ला मार्गदर्शन हवं असेल तर दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर आहे त्याच्यावर संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.